नमस्कार मैत्रिणींनो, Swara's Creationच्या सलोन स्टोरी विथ स्वरामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सलोन स्टोरीज विथ स्वरामध्ये आपण भेटतो अशा मैत्रिणींना ज्यांनी जिद्द ठेवली, चिकाटी ठेवली आणि स्वतःशी लढून त्यांनी स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं. अशा महिलांचं, अशा मैत्रिणींचं आपण प्रेरणादायी गोष्ट ऐकत असतो. आज आपल्याकडे ज्या पाहुण्या आल्या आहेत त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये एका सामान्य घरातल्या साध्या मुलीने एक स्वप्न पाहिलं की तिला सौंदर्य क्षेत्रात यायचंय आणि तिला स्वतःचं स्वतःची एक ओळख निर्माण करायची आहे. नव्याण्णवला सुरू केलेला सौंदर्य क्षेत्रातला प्रवास, लढत, बऱ्याच गोष्टींवर मात करत आज त्या यशस्वी उद्योजिका, एक यशस्वी मेकअप आर्टिस्ट आहेत. तर आज आपण त्यांची प्रेरणादायी गोष्ट ऐकणार आहोत आणि त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. तर स्वागत आहे स्वाती अविनाश वाडकर. अ, कशा आहात?
मस्त.
आणि काय सांगाल तुम्ही, तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
पहिली पहिली गोष्ट तर मला मॅडमचा जेव्हा फोन आला की आपण असं असं करतोय, तर मला छान वाटलं. म्हणजे मला वाटलं की आपल्या कामाची दखल कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये कोणीतरी घेत आहे.
नक्कीच.
तर आधी तर मला कौतुक आहे स्वरा क्रिएशनचं, वर्षा मॅडमचं, की त्या प्रत्येक बाईची इतकी छान प्रकारे दखल घेत आहेत आणि त्यांनाही संधी देत आहेत की त्यांनी आयुष्यात केलेले जे कष्ट आहेत, त्यांना त्या कष्टाचं फळ मिळालं आहे, ते तुमच्या समोर त्यांच्या शब्दातून व्यक्त करण्याची संधी वर्षा मॅडम तुमच्यामुळे मिळते.
अगदी अगदी.
आधी तर मी तुमची खूप आभारी आहे की तुम्ही अशी संधी सगळ्या मैत्रिणींना उपलब्ध करून देताय आणि हे तुमचं सेटअप अजून खूप मोठं व्हावं ही माझी खूप अपेक्षा आहे.
धन्यवाद. धन्यवाद. ही ही प्रार्थना तुमची आमच्यासाठी खूप महत्वाची आहे, कारण की हेच स्वप्न उराशी घेऊन मी सलोन स्टोरी विथ स्वरा सुरू केलं. ह्याला कारण हेच होतं की प्रत्येकाची एक अनटोल्ड स्टोरी असते. प्रत्येकाला नवीन येणाऱ्या ब्युटिशियन्स किंवा स्टुडंट्सला असं वाटत असतं ब्युटी क्षेत्र फार सोपं आहे, ब्युटी क्षेत्रात फार सोप्या रीतीने आपण सक्सेस होऊ शकतो आणि खूप इझिली आपण पैसा कमवू शकतो. पण खरं तर तसं नाहीये. आणि ह्याच्या मागे सुरू करण्याच्या मागे हाच उद्देश होता की ह्यातल्या खऱ्या जे खाचखळगे आहेत ते मैत्रिणींपर्यंत यावेत. प्लस बऱ्याचदा असं म्हणतात की अरे ती तर रात्रीत एक ब्युटी मेकअप आर्टिस्ट झाली, एक मेकअप आर्टिस्ट झाली किंवा ती ब्युटी थेरपिस्ट झाली. पण ते रात्रीचा प्रवास नसतो, तो खूप वर्षांचा असतो. आणि मग तो वर्षांचा प्रवास लोकांपर्यंत येण्यासाठी हा खटाटोप थोडासा करते आणि तो सक्सेस व्हावा ह्या स्वामींनाही प्रार्थना आणि तुमच्या सगळ्यांच्या आशा आहेतच माझ्यासोबत. तर मला सांगा, ह्या सौंदर्य क्षेत्रातला प्रवास नेमका कसा सुरू झाला? म्हणजे त्याला काही असं स्पेसिफिक कारण होतं की ठरवलं होतं अगोदरपासून?
अ, नाही, ऍक्च्युली असं मी कधीच नव्हतं ठरवलं, कारण मी एका शेतकरी कुटुंबामधली मुलगी आणि नव्याण्णव साली हे फील्ड म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी खूप दुर्मिळ होतं आणि या क्षेत्रात करिअर हे तेव्हाही मला माहिती नव्हतं की या क्षेत्रात करिअर होऊ शकतं.
होऊ शकतं.
तर तेव्हा शेतकरी कुटुंबात असताना बारावी नंतरचं शिक्षण घेणं खूप अवघड झालं होतं माझ्यासाठी, कारण घरची परिस्थिती अशी नव्हती की मी कुठल्या क्षेत्रातल्या डीपली एज्युकेशनसाठी फायनान्स खूप मुश्किल होतं आणि एका छोट्याशा खेडेगावात बँकेचं लोन मिळतं किंवा त्यातून तुम्ही एज्युकेशन कंप्लीट करू शकता, या सगळ्या गोष्टी तेव्हा कळत नव्हत्या.
बरोबर, बरोबर.
आताची मुलं तेवढी हुशार झालेली आहेत, पण नव्याण्णव साली वगैरे हे सगळं नव्हतं.
अवघड होतं खूप.
तर मी बारावी सायन्स केल्यानंतर माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या मैत्रिणी वर्गामध्ये आणि माझे जे शिक्षक होते त्यांच्यामध्ये पण एक मी वर्गातली चांगली हुशार मुलगी होते आणि तिचं करिअर एखाद्या मेडिकल फील्डमध्ये होईल ही माझी ओळख तेव्हा होती की नाही, स्वाती दिघे ही चांगल्या क्षेत्रात काहीतरी करणार.
हं. करणार.
आणि आता जेव्हा मी सांगते की माझं हे क्षेत्र आहे, मग सगळ्यांना वाटतं की अरे तू या क्षेत्रात कशी काय गेलीस?
हा प्रश्न मलाही आहे म्हणून विचारते.
ऍक्च्युली तर बारावी सायन्स झाल्यानंतर एक तर चणचण फायनान्सची होतीच आम्हाला, आई वडील दोघेही शेतकरी, शेतकरी माणसांकडे असं किती भांडवल त्यांचंच त्यांना पुरत नाही, तर बँक बॅलन्स काय असू शकतो.
बरोबर. बरोबर आहे.
तर तेव्हा मी एक या कोर्सची फी मला वाटतं तेव्हा दहा हजार वगैरे बेसिक फी होती, तेव्हा माझ्या फॅमिली मेंबर्सनेच मला मदत करून ती दहा हजार बेसिक फी मी दिली.
भरली.
आणि ऍक्च्युली पहिल्यापासून आई वडिलांचे संस्कार आणि जिद्द अशी होती की कुठलंही काम करायचं असेल तर ते जिद्दीनं करायचं. मग ते घरातलं भाग स्वयंपाकाचं काम असू दे, शेतातलं कांदा काढणी असू दे, भात लागण असू दे किंवा अजून काही असू दे.
मनापासून करायचं.
तर या क्षेत्रात आले म्हणजे नाईलाजाने ऍक्च्युली मी आले.
हं.
आवड अशी होती की मी चौथीला असतानापासून गावातल्या कुठल्याही मुलींचं लग्न असलं की मी नटवायला असायचे.
अच्छा, म्हणजे ती लहानपणापासून आवडच होती.
ती कला माझ्यात होती, पण या कलेतून मी माझं करिअर करेल हे मला कधीच माहिती नव्हतं.
होती.
बारावी झाल्यानंतर मी बेसिक पार्लरचा कोर्स केला. तो केल्यानंतर मग मी जावेद हबीबकडे हेअरमध्ये माझं स्पेशलायझेशन केलं. नंतर माझं लग्न झालं. लग्नानंतर पण माझ्या सासरकडून मला चांगला पाठिंबा मिळाला या क्षेत्रासाठी. सेम तेव्हा पण फायनान्शियली प्रॉब्लेम असल्यामुळे मी दहा वर्ष पूर्णपणे फ्रीलान्सिंग केलं.
ओके.
मी माझ्या मुलाला शाळेत सोडून, घरातली कामं आटपून, जो काय दिवसभराचा तीन चार तास वेळ मिळेल त्या वेळेत मी घरोघरी होम सर्व्हिस देत होते. त्याच्यातून मी भांडवल एकत्र करून दहा वर्षानंतर मी माझं छोटंसं सेटअप चालू केलं.
अ, हे खूप कौतुकास्पद आहे. आणि जेव्हा तुम्ही ते एक्क्यान नव्याण्णव साली जेव्हा सुरू केलं त्यावेळेस अडचणी नक्कीच, जसं तुम्ही थोड्याफार आत्ता सांगितलात, पण हे तिथे येण्या अगोदरच्या होत्या. ॲक्चुअलमध्ये जेव्हा सेटअप केला किंवा ॲक्चुअलमध्ये जेव्हा तुम्ही सर्व्हिसेस सुरू केल्या तेव्हा खऱ्या काय अडचणी, कारण खऱ्या अडचणी तिथून सुरू होतात. अ,
अडचणी म्हणजे सेटअप तर चालू केला, आणि मी सेकंड टाइम प्रेग्नंट राहिले.
हं. Very good.
तर म्हणजे असं झालं की दोन्हीकडे मला सेटअप पार्लरही करायचंय आणि मला मुलंही जन्माला घालायचंय.
हेही गरजेचं होतं, तेही गरजेचं होतं. बरोबर.
पण अशा वेळी मला माझ्या फॅमिलीचा जो सपोर्ट मिळाला आणि तेव्हा मला स्टाफ पण खूप चांगला मिळाला. ते एक म्हणतात ना की तुम्ही चांगलं कार्य करत राहिला की देव तुमची सगळी सोय व्यवस्थित करत असतो.
अगदी अगदी अगदी.
तर स्टाफ चांगला मिळाल्यामुळे आणि घरच्यांच्या साथीने, म्हणजे माझ्या सासूबाई आहेत, माझे मिस्टर आहेत, त्यांनी इतकी उत्कृष्ट साथ दिली.
साथीमुळे.
माझ्या सासऱ्यांना तर कौतुकच होतं की एक सून बिझनेस करते. हे पहिल्यापासून त्यांचं स्वप्न होतं की माझ्या मुलांनी बिझनेस करावा.
हे फार रेअर लोकांमध्ये तेव्हा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये.
हो,
आता हे फार इझी झालंय. आता प्रत्येकाने ऍक्सेप्ट केलंय ते की हा माझी सून मेकअप आर्टिस्ट आहे किंवा माझी सून एक्स वाय झेड एक उद्योजिका आहे. ते फार इझिली ऍक्सेप्ट होतं. पण तेव्हा ते नव्याण्णव मध्ये फार चॅलेंजिंग होतं.
चॅलेंजिंग
अ, अशा वेळेस तुम्ही अ, घरच्यांचा सपोर्ट घेऊन सुरुवात तर केली, पण क्लायंट मिळवणं सोपं नव्हतं. तर अ, ते कितपत अवघड होतं त्यावेळेस किंवा किती त्याच्यामध्ये चॅलेंजेस आले?
नाही. ऍक्च्युली मी सांगू, माझ्या पार्लरला मी दहा वर्ष माझं फ्रीलान्सिंग प्लस माझ्या सेटअपला आता चौदा ते पंधरा वर्ष झाले.
हम्म.
पण मी खरं सांगू, माहिती नाही मी प्रोफेशनली त्याच्यामध्ये कमी पडले, पण मी आज तागात मी कधीही माझं पॅम्पलेट कुठल्या घरात नाही वाटलं.
छान.
माझी माउथ पब्लिसिटी, फॉर एक्झाम्पल एखादी लेडी येऊन गेली, तिला माझी सर्व्हिस आवडली, ती तिच्या शेजारीला सांगते तू डेफिनेटली जा ट्युलिपमध्ये, सर्व्हिस छान आहे.
बरोबर बरोबर.
ती आल्यानंतर त्यांच्या किटी पार्टीमध्ये, अरे आम्ही दोघी जाऊन आलो, तुम्ही जाऊन या. ऍक्च्युली माझी माउथ पब्लिसिटी अशीच झालेली आहे.
आपलं काम बोलतं. बरोबर बरोबर.
तर मी आजपर्यंत कधी माझं पॅम्पलेट किंवा माझ्या ऍड, माझ्या ऑफर कधीच मी लावल्या नाही
छान. म्हणजे तुमच्या अ, थोडक्यात गॉड ब्लेस आहे तुमच्यावर, देवाचा आशीर्वाद आहे, स्वामी अ, तुमच्या मागे उभे आहेत, आनंद आहे.
ऍक्च्युली. आणि मी या गोष्टीवर फार विश्वास ठेवते.
अ, जेव्हा तुम्ही नव्याण्णव ला सुरुवात केली, तुम्ही सांगितलं की तुम्ही जावेद हबीबकडे शिकलात आणि तिथून तुम्ही हेअरचा प्रवास अर्थात सुरू केला असेल, पण आज तुम्ही यशस्वी मेकअप आर्टिस्ट आहात, तर त्याच्यानंतर तुम्ही कुठे कुठे कोर्सेस केले आणि अ, काय काय शिकत गेलात त्याच्यानंतर? तुम्ही स्वतःला अपडेट करत गेलात, अपग्रेड करत गेलात?
जावेद हबीबकडे मी हेअर शिकले, कारण तेव्हा तो एकमेव व्यक्ती हेअरमध्ये खूप फेमस होता. त्याच्यानंतर डॉक्टर माया परांजपे यांच्याकडून मी स्किनचं नॉलेज घेतलं, कारण तेव्हा स्किनमध्ये म्हणजे गुरु आजही ऍक्च्युली आहे, पण तेव्हा त्या गुरु होत्या स्किनसाठीच्या
स्किन शिकले, बरोबर. ते नाव आजही आहे, आजही आहे. आज त्या नाही आहेत, पण त्यांच्या नावाचा आदर आजही ब्युटी इंडस्ट्रीमध्ये आहे नक्कीच.
ऍक्च्युली खूप खूप. आणि त्यांच्याकडून जे नॉलेज मी घेतले त्या नॉलेजच्या बळावर मी आजही माझं काम चांगलं करते.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मेकअपमध्ये मी विराज पाटील सरांचं नाव तुम्ही ऐकून असाल, आता तर ते खूप मोठे मेकअप आर्टिस्ट झाले, पण आम्ही मी त्यांच्याकडे तेव्हा शिकत होते की जेव्हा ते स्वतः स्टुडंट होते, अगदी नवीन होते.
नक्की नक्की. नवीन होते.
तर मी त्यांच्याकडे, तुरेन सरांकडे मी मेकअप शिकले, अमृता मुळे मॅडमकडे मी मेकअप शिकले. मेकअपमध्ये मी खूप अपडेट करत गेले आणि मला मेकअप माहिती नाही, नंतर मला कळलं की माझ्या ते रक्तात होतं.
ओके. अच्छा, म्हणजे आवड होती अगोदरपासून.
एक्झॅक्ट.
मग ह्याच प्रश्नाला जोडून कधी तुम्हाला असं समजलं की ब्रायडल मेकअप आर्टिस्टचा टप्पा आता मी गाठलाय किंवा आता मी ह्याच्यामध्ये सक्सेस होणार आहे किंवा मी ह्याच्यात स्पेशलायझन स्पेशलाइज करू शकते?
करू शकतो. कसं असतं ना, तुमच्या कामाची पावती जेव्हा तुम्हाला समोरून चार लोक देतात की तुम्ही केलेलं काम आम्हाला खूप आवडलं, तर तेव्हा एकाने दिली ठीक आहे, दुसऱ्याने दिली ठीक आहे, पण तुम्हाला सतत लोक पावती द्यायला लागले की मॅडम तुम्ही खूप छान काम केलं किंवा त्यांच्याच रिलेटिव्हमध्ये तुम्हाला कामं मिळायला जातात, तेव्हा तुम्हाला कळतं की तुमचं काम चार लोकांना आवडतं.
हम्म. अगदी अगदी
आणि मग तुम्ही या गोष्टीवर, पण मी कधीच मला परफेक्ट म्हणत नाही, मी नेहमी परफेक्ट करण्याचा प्रयत्न करते, कारण मी अजूनही शिकत आहे.
अगदी बरोबर आहे.
तेव्हा मला हळूहळू अंदाज आला की माझं काम आवडते म्हणजे माझं काम चांगलं होतंय, ते लोकांपर्यंत पोहोचतंय.
कारण की मला सगळं येतं म्हटल्यानंतर तिथे सगळं माणूस संपतो.
नाही,
मला शिकायचं आहे, मी अजून शिकते, हे जेव्हा आपण म्हणतो ना तेव्हा आपण अजून काय म्हणतो प्रगती करत जातो आणि हा विचार खूप छान आहे. अ, ह्यालाच जोडून पहिला मोठा ब्रायडल प्रोजेक्ट कुठे भेटला, कधी भेटला आणि त्याच्याबद्दल काही अनुभव स्पेसिफिक, चांगला वाईट जोही असेल.
पहिला ब्रायडल प्रोजेक्ट मी मुंबई आणि पुण्यामध्ये खूप केले, पण मला एक मोठा प्रोजेक्ट मिळाला तो कोल्हापूरला.
अच्छा.
जेव्हा माझा छोटा मुलगा लहान होता आणि मला मी ऑर्डर तर घेतली घरात न सांगता, कारण मला काम सोडायचं नव्हतं, मला पैसे किती मिळणार याच्याशी मला अजूनही मला मतलब नसतं की मला एवढ्या पैशाचं काम आहे ते मी करणार, मी आधी काम करते त्याचा मोबदला मला मिळतो. ती कोल्हापूरची ऑर्डर मला वाटतं माझा छोटा मुलगा दीड वर्षाचा वगैरे असेल, पण मी ऑर्डरच्या आधी दहा दिवस घरामध्ये सांगितलं की मी अशी अशी ऑर्डर घेतली आहे.
हम्म.
सासूबाई म्हणलं काहीच हरकत नाही, मी आहे, तुझा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्याहीपेक्षा अजून असा अनुभव आहे की मी कोविड नंतर दोन दिवस आधी मला ब्रायडल बुकिंग आलं चिपळूणचं, ते पण मी घरात नव्हतं सांगितलं, म्हणजे लास्ट मुमेंटला निघायचं मग बघूया, बुकिंग केलं, सगळं केलं, ती पण ऑर्डर मी सक्सेस केली, त्याच्यावर पण मला बऱ्याच ब्राईड्स मिळाल्या.
अच्छा. अच्छा. खूप छान. पण ह्याला आपल्या प्रोफेशनच्या थोडासा बाहेरचा प्रश्न, ह्याला ऍक्च्युली बाहेरचा प्रश्न नाही म्हणत म्हणू शकत, बट हा की जसं आत्ता तुमच्या बोलण्यातनं दोन तीन वेळेस आलं की सासू सासऱ्यांची साथ होती किंवा आहे आत्ताही, तर हे फार महत्वाचं आहे जे आत्ताच्या पिढीला की जॉईंट फॅमिली ही खूप महत्वाची आहे. मोरल ऑफ the story ही आहे की जेव्हा तुमच्या घरात सासू सासरे असतात किंवा इतर लोक असतात त्यावेळेस तुम्ही तुमचं प्रोफेशन किंवा करिअर करण्यासाठी खूप मोकळीक असते तुम्हाला, बरोबर की नाही? आत्ता जे नवीन स्टुडंट्स येत आहेत, नवोदित ब्युटिशियन्स ज्या येत आहेत, नवीन कोर्सेस करतायत किंवा ज्यांना स्वप्न आहे की मला उद्या ह्या टप्प्यावर पोचायचंय, काय सल्ला द्याल? काय त्यांनी स्पेसिफिक सांभाळलं पाहिजे आणि काय काय सल्ला द्याल त्यांना?
आता सध्या डिजिटल वर्ल्ड आहे, म्हणजे लोक बुकिंग करताना आधी इन्स्टाचं पेज मागतात, आणि एकेकाळी असा जमाना होता आमच्या वेळचा की या लग्नातला मेकअप चांगला आहे, मग आपण तिला ऑर्डर देऊ.
हम्म.
आणि आता लोक बुकिंगच्या तुमचं प्रोफाईल पाठवा.
बरोबर.
तर बरीच मुलं डिजिटलाइज कामं करायला लागली आहेत, प्रोफाईल चांगलं बनवावी लागली आहेत. चांगली गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की नेहमी शिकत राहा, कधीही स्वतःला परिपूर्ण समजू नका. आणि हे नेव्हर एंडिंग आहे. ऍक्च्युली हे फील्ड नेव्हर एंडिंग आहे. तुम्ही अपडेट करत राहा, शिकत राहा आणि बेस्ट देत राहा.
बरोबर.
हे मी तरुण पिढीला सांगू शकते. तरच तुम्हाला सक्सेस आहे. आणि आजकालची मुलं थोडा सक्सेस मिळाला की भांबारून जातात.
अगदी अगदी.
मला हे सांगायचं की भांबारून जाऊ नका. खूप टफ कॉम्पिटिशन आहे. तुमच्या लाईनीमध्ये खूप जण उभी आहेत. भांबारला तर थांबला.
थांबलात आणि खूप पेशन्स ठेवून तुम्हाला पुढे जावं लागेल, खूप काही गोष्टींशी लढावं लागेल, अ, खूप आहे.
ऍक्च्युली ऍक्च्युली
अ, बऱ्याचदा असं होतं की अ, खूप काही ट्रोलिंग येते ब्युटिशियन्सला, त्याचाही सामना करावा लागतो. अर्थात पर्याय नसतो, करावाच लागतो. आता ह्या सोशल मीडिया डिजिटल जो आपण आता बोलत होतो ह्यालाच पुढे घेऊन सांगेल, सोशल मीडियाच्या तुमच्या कामावर किती परिणाम झाला, चांगला वाईट, किंवा तुम्ही सोशल मीडियावर किती प्रेझेंट असता तुमच्या कामाला?
ऍक्च्युली सांगू, मी मी ना स्वतः खूप प्रॅक्टिकल आहे.
हम्म.
म्हणजे मी आहे ना प्रॅक्टिकलवर विश्वास जास्त ठेवते. मी ना फोटोंवरती खूप कमी विश्वास ठेवायची. आणि मला माझ्या फ्रेंड्स नेहमी म्हणायचे इन्स्टावर तू ऍक्टिव्ह राहा, इन्स्टावर. म्हणजे मी खरं सांगू, मी आजपर्यंत ना माझ्या सगळ्या ब्राईड कधीच इन्स्टावर टाकल्या नाही. पण मला आता वाटतं की नाही, मी तेव्हा केली, पण मी आता इन्स्टावर छान ऍक्टिव्ह आहे.
चुकी केली. ओके, पण ते गरजेचं आहे, अ, कारण मलाही आता म्हणजे सेम मी पण आहे, मी पंचवीस म्हणजे मी परत माझ्यासाठी अ, थोडंसं सांगेल अ, किती चुकी मी केली.
ऍक्च्युली
मी पंचवीस वर्ष अ, कार्यरत आहे ह्या इंडस्ट्रीमध्ये, खूप सारे इव्हेंट केले, खूप सारे ब्रायडल कॉम्पिटिशन घेतले, फॅशन शोज केले, सेमिनार्स घेतले, पण मी सोशल मीडियावर कधी त्याला अपडेट नाही केलं. आणि मी मला असं वाटायचं की नाही, मी जे काम करते ते परफेक्ट आहे, ते माउथ पब्लिसिटी होती किंवा आपल्या चांगल्या कामाने काम खेचलं जाते, पण ऍक्च्युली तसं नाहीये. सोशल मीडिया फार गरजेचं आहे. तर मी सगळ्या मैत्रिणींना सांगेल की सोशल मीडियामध्येही स्वतःला अपग्रेड करा, कारण ते फार गरजेचं आहे. अ, मॅडम, अ, आत्ता खूप सारे मेकअप ट्रेंड चालू आहेत, आपण खूप सारे हॅक बघतो इंस्टाग्रामवर. अ, जसं आत्ता आपणच म्हणालो की सोशल मीडिया फार गरजेचं आहे, त्याच्यावर खूप सारे मेकअप हॅक्स रोज येत असतात, मेकअप ट्रेंड एका रात्रीमध्ये मेकअप ट्रेंड चेंज होतात.
चेंज होत असतात.
तुमचा आवडता मेकअप ट्रेंड आत्ता सध्याचा?
ऍक्च्युली मी मराठी मुलगी आहे आणि मला महाराष्ट्रीयन मराठी लुक, नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर, अजूनही मला तोच लुक आवडतो आणि मी माझा बेस्ट लुक पण तोच करते.
हां, क्या बात आहे, Very good. आणि म्हणूनच Swara's Creation बिलीव्ह करतं की पॉडकास्ट पण करेल तर फक्त मराठीमध्येच करेल. अ, असं काही हिंदी मराठी वाद नाहीये, पण पॉडकास्ट करेल तर मराठीतच करेल, कारण की आपल्या मराठी महिलांनाही पुढे नेलंच पाहिजे. बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांना हिंदीचा आजही फार प्रॉब्लेम आहे, फ्लुएंटली बोलता येत नाही. तर अशाच माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी मी मराठीमध्ये पॉडकास्ट घेऊन आली आहे आणि त्यांच्या गोष्टी इथपर्यंत सांगणार आहे. अ, मॅम, अ, एकदा परत एकदा Swara's Creation बद्दल परत एकदा काय सांगाल? आणि तुम्ही स्वराज क्रिएशनच्या पॉडकास्टबद्दल महिलांना काय सांगाल की त्यांनी, अ, जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलंच, पण परत एकदा मला सांगा की आत्ता तुमचा अनुभव, आज तुम्ही इथे आलात, आत्ता तुम्ही तुमच्या बऱ्याच गोष्टी आजपर्यंतच्या बऱ्याच काही शेअर केल्या, इतक्यात, अ, पंचवीस वर्षांचा प्रवास नाही शेअर करू शकत, पण, अ, वेळेची मर्यादा आपल्याला आहे, त्यामुळे, अ, जितकं तुम्ही शेअर केला तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही काय सजेस्ट कराल बाकी मैत्रिणींना?
याच्यावर सांगायचं असं म्हणजे पहिल्यापासून जी परंपरा चालली चालत आली की एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं यश बघवत नाही, ही जी कल्पना आहे ना, पण ही पूर्णपणे चुकीची ठरू शकते वर्षा मॅडम सोबत.
<laughs> हम्म. धन्यवाद.
कारण त्या इतक्या बायकांना गोळा करून त्यांच्यासोबत इतके रेकॉर्डिंग करवतात, त्यांना किती यशाच्या कथा त्या मॅडमनी ऐकलेल्या आहेत, त्यांना का जेलसी होत नाही हा प्रश्न मला आहे.
नाही, कारण जेलसी करण्यात काही प्रत्येक जण आपापल्या करिअरमध्ये.
आणि ऍक्च्युली हा म्हणूनच म्हणूनच ते चुकीचं आहे, कारण त्या प्रत्येक स्त्रीला तिची कथा चार लोकांच्या समोर मांडू इच्छितात.
अगदी अगदी.
ऍक्च्युली हे कष्ट त्यांचे सुद्धा आहेत आणि त्यांनी आम्हाला गोळा केलंय, त्यामुळे त्यांच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे. म्हणून मला तर स्वरा क्रिएशनचा प्रत्येक एपिसोड सगळ्यांनी बघितला पाहिजे.
खूप धन्यवाद आणि thank you so much. खूप मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि तुमचं जी प्रेरणादायी गोष्ट होती ती आमच्या मनाला भावली. माझ्या मैत्रिणींनाही नक्की आवडेल ही गोष्ट आणि मनापासून सगळ्याजणी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. अ, आजची पाहुणी होती आपली स्वाती अविनाश वाडकर. ती आली, ती सौंदर्य क्षेत्रात आली, तिने पाहिलं, ती स्वतःच्या संघर्षांशी लढली आणि तिने जिंकलं. आज ती स्वतः एक यशस्वी उद्योजिका, यशस्वी मेकअप आर्टिस्ट आहे. तर ही होती तिची प्रेरणादायी गोष्ट. पुढची प्रेरणादायी गोष्ट तुमची असू शकेल, तर लवकरात लवकर स्व- स्वराज क्रिएशनला संपर्क करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Thank you so much.